ह्या बास्केटमध्ये मी काही प्रोडक्ट्स ठेवले.
आता हे याच्याने मेरी सबरा जाते धू.
नमस्कार मंडळी. सो आजचा चॅलेंज आहे थोडासा स्पेशल. आपण आज करणार आहोत एक Make-up challenge आणि तो चॅलेंज देणार आहोत आमच्या मिस्टरांना. सो सो प्रोडक्ट्स होणार आहेत ह्या बास्केटमधले, जे ही वाटेल त्यांना ते ते ह्या प्रोडक्टमधून घेऊ शकतात आणि यूज करू शकतात. आणि टाइम लिमिट आहे पाच minute.
Okay,
So let's get started.
start. खरं तर हा खूप अवघड चॅलेंज आहे माझ्यासाठी. मी याआधी कधीही मेकअप केलेला नाही आहे आणि मला मेकअपबद्दल झिरो नॉलेज आहे. तर मला नाही माहिती मी प्रतिभाला कसं तिचा मेकओव्हर करतोय, but I will try my best. थोडं बेसिक आयडिया मी बघितली आहे यूट्यूबला, सो त्या हिशोबाने मी काहीतरी ट्राय करण्याचा प्रयत्न करेल. So yes, I am ready for the challenge. Challenge accepted.
तो ह्या बास्केटमध्ये मी काही प्रोडक्ट्स ठेवलेले आहेत जे यूज जे की भाग्यता यूज करून आपला माझा मेकअप करणार आहे. So time starts now.
Yes, so first of all I will apply this. What is this? Compact. Compact आपण ह्याच्यानंतर अप्लाय करणार आहोत. पहिल्यांदा आपण थोडं हे अप्लाय करू, काय बोलतात त्याला ते आम्हाला नाही माहिती. ठीक आहे, आपण हे अप्लाय करूया.
ये भगवान क्या जुल्म है.
मला प्लस तर माझं म्हणजे सिव्हिल इंजिनियर, माझं प्रायमरी जॉब मी ते अप्लाय करतोय. असं कर, हां गुड. ये तेव्हा मला जमतंय मेकअप. सांग, डॅब डॅब करावं लागेल थोडं. इथे नाही चांगलं होते का त्यापेक्षा? Okay okay, I'm learning. It's my learning phase. So I'm doing it correctly. Somewhat I don't know. Uh, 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 uh.
ओके, मला वाटतं की मी बऱ्यापैकी अप्लाय केलेलं आहे तुझ्या फेसवरती. त्याच्यानंतर आता कॉम्पॅक्ट यूज करू आपण. हा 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 जमला मला मेकअप. खुशी गोरी झालेली आहे प्रतिभाची.
<laughs>
ओके, केस थोडे. हां, ओके ओके. नाऊ कॉम्पॅक्ट आपण यूज करणार आहोत. मला नाही माहिती ह्याच्यासाठी ते हे आहे. त्या पावडरच आहे प्रतिभा.
हम्म.
तुला कॉम्पॅक्ट बोलता का तुम्ही? डोळे बंद कर, डोळे बंद कर. Okay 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 okay. आता ह्याच्यानंतर मी लावणार आहे blusher. Where is blusher? Blusher कुठे आहे?
हमें पावडर वाला घेऊन येऊ का?
नाही.
ये पावडरच्या आधी लावायचं तुला टोनू. संपेल का? काय मर्ड
किती झाले? पाच मिनिटं? हा
कर कर. लावू का परत पाच मिनिटं? पाच पाच दाखवशील.
बोल ना तिथे, बोल तिथे की
हम्म, चल.
पाच मिनिटं कमी पडलेले आहेत मित्रांनो माझ्यासाठी.
टायमर ऑलरेडी संपलेला आहे, सो आपण परत टायमर टायमर लावूच बघूया.
लावूया असं बोलायला पाहिजे होतं ना. कशाने स्प्रेड करता हे याच्याने?
त्यानेच कर रे टोनू. ते वाईट नाही. डोळ्याच्या खाली किती डार्क दिसतंय मला, खाली काय लावलंच नाही.
हो का?
फाउंडेशनच नव्हतं लावलं.
हम्म? तर थांब, ते हे लावतो मी मस्कारा.
मी तरी आलेला आहे.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
Struggle is real.
Yes, थांब थोडं इकडे. Yes, I think done.
Then
हा,
wow, not bad.
कसा वाटतोय तुला प्रतिभा तुझा मेकअप, तुझा बिफोर आणि आफ्टर? अच्छा, ते पण करायचं आहे. ते कशाने करता पण ते हे आयब्रोज? मेरी सबरा.
शिनचॅन की छोटी बहीण पिक्चर.
अरे इकडे बाकी आहे. थांब जरा, थांब.
आधी दिसत होती मी जोकरची बहीण, आता दिसते शिनचॅनची बहीण.
प्रतिभा, कसं वाटतंय तुला तुझा मेकअप?
शिनचॅनच्या बहिणीसारखं.
सो अशा प्रकारे मी माझा चॅलेंज कंप्लीट केलेला आहे. अशा प्रकारे
म्हणजे एवढा छान आयब्रो, त्याला फक्त क्लीन पण केलं असतं तरी झालं असतं.
सो सो अशा प्रकारे मी माझा चॅलेंज कंप्लीट केलेला आहे मित्रांनो. आणि तुम्ही मला आम्हाला कमेंटमध्ये कळून नक्की सांगा की आम्ही
If you have a wedding date, you can book him for your special day.
Yes Yes आम्ही काही जास्त चार्जेस पण नाही घेत आणि आमची कुठेही शाखा नाही आहे.
<laughs>
सो तुम्ही डायरेक्टली आमच्या <laughs> मी युनिक आहे, आ, तर तुम्ही डायरेक्टली आमच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवू शकता की प्रतिभाचा मेकअप मी कसा केलेला आहे.
He is the only one.
तुम्ही सांगू शकता मला. चांगला केला आहे प्रतिभा यार, मस्त केला आहे.
चांगला केलाय, पण ते आयब्रोज केल्यानंतर पूर्ण लुक बिघडलाय त्याचा.
लुक बिघडला का? Yes, thank you Pratibha.
So eyebrows करण्याआधी मी जोकरची बहीण दिसत होती, पण आयब्रोज डन केल्यानंतर मी शिनचॅनची बहीण दिसते. ठीक आहे, असं पण शिनचॅन मला आवडतो, तो त्याची बहीण बनण्यात मला काहीच प्रॉब्लेम नाहीये, पण मी असं बाहेर तरी नाही जाऊ शकत at least.
Thank you thank you, तारीफ के लिए शुक्रिया.
So
अरे, तारीफ करने के लिए.
so yes, that's it for the day. We will get we will come back soon. Till then, with new challenges. So till then, bye bye.
A few moments later.
जा ते धू, जा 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 धू. आम्ही पुसू का तुला?